तयार होणं म्हणजे नेमकं काय? साडी नेसली, गजरा घातला, मेकअप केला, चेहरा छान तयार केला, होच ना? पण यामध्ये एक परफेक्शन हेही असतं की मनाला समाधान मिळणं तयार झाल्यानंतर. म्हणूनच मी तयार होताना सगळ्या गोष्टी खूप लक्षात घेते. सगळ्यात तर अगोदर आज मी यूज करते रेनेचं हे प्रायमर, जे की ओपन पोर्सना खूप छान पद्धतीने मॅटिफाय करतं आणि ज्याच्यामुळे मेकअप आपला फ्लॉलेस दिसतो, एकसंध दिसतो. त्यानंतर लॅक्मेचं जे फाउंडेशन आहे ते मी अप्लाय करते आणि त्याच्यामध्ये थोडीशी स्ट्रोब क्रीम जी आहे ती मिक्स करते, जी मी एन वाय बेची मी नेहमी वापरते आणि ज्याच्यामुळे काय होतं, चेहरा छान शाईन करतो आणि ग्लोवी दिसतो, ड्युवी दिसतो. त्याच्यासाठी मी हे अशा पद्धतीने वापरते. स्पंजवरती मी स्प्रे जो आहे मेकअप स्प्रे तो लावते, ज्याच्यामुळे मेकअप लाँग लास्टिंग राहतो आणि पटकन अशा पद्धतीने चेहऱ्यावरती मुरून घेते. व्हाईट टोनची पावडर थोडीशी मी लावते, कारण चेहरा जास्त ऑइली दिसू नये म्हणून, माझा चेहरा ऑइली असल्याकारणाने. पण मॅटिफाईंग प्रायमर लावल्यामुळे इतका आज तो दिसणार नाही. त्यानंतर पावडर ब्लश आहे तीही मी अप्लाय करते आहे. मी आयब्रो छान सेट करते आहे. आयब्रो पेन्सिल मी मॅकची वापरलेली आहे आणि डोळे अशी उडवायची सवय आहे मला. आयब्रो वापरल्यानंतर आय शॅडो जो आहे तो लावते आणि याच्यामध्ये मॅक आणि हुडा ब्युटी ह्या दोन्हींचे आय शॅडो मी यूज केले. त्याच्यामध्ये शिमरी पण आहे आणि मॅट पण आहे. लॅक्मेचं हे एक आयलायनर माझं सगळ्यात जास्त फेवरेट, अगदी सुरुवातीपासून. प्रेसिजन टिपमुळे परफेक्ट ते लावता येतं आणि इतकं छान लागतं, तुम्ही बघताय खूप सुंदर लागतं. एन वाय बेचं काजळ आणि मेबेलिनचं काजळ हे दोन्हीही काजळ उत्तम आहेत, छान पिगमेंटेड आहेत. आणि मेबेलिनचा मस्करा तरी आहा हा इतका सुंदर आहे ना, परफेक्ट लागतो. मला कुठल्याही ब्रँडचा एवढा आवडला नसेल जेवढा मेबेलिनचा आवडलेला आहे. आणि आज मी लावते आहे मेबेलिनचं काजळ, त्यानंतर टिकली आणि त्याच्यानंतर हे जिवॉन्शीचं लिपस्टिक, जे की मला खूप आवडते, म्हणजे परफेक्ट जाते माझ्या लिपटोनवरती आणि ती परफेक्ट बसते. माझ्या स्वतःच्या कमाईतनं सगळ्यात आधी खरेदी केलेला दागिना म्हणजे नथ मी घेतलेली, तर ती मी तीच तशीच ठेवलेली आहे आणि कायमस्वरूपी अशीच राहणार आहे. तर मी हे पूजेसाठी तयार झालेले आहे. माझ्या घरी दर श्रावणामध्ये श्री सत्यनारायण महापूजा असते. लुक आवडला असेल तर नक्की लाईक करा.